S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
महाराष्ट्र राज्य दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांचा गेल्या तीन चार दिवसापासून ठिकठिकाणचा दौरा सुरू असून या दौऱ्यात त्यांच्याकडून गोसावी समाज समाधी स्थळास भेट देऊन तेथील पाहणी करण्यात येत आहे. नुकतेच त्यांनी इगतपुरी तालुक्यातील टाकेद गटातील अडसरे खुर्द या ठिकाणच्या समाधी स्थळास भेट देत पाहणी करण्यात आली.
बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा महाराष्ट्र राज्य दशनाम गोसावी समाज समाधी बचावचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी पदभार स्वीकारताच विविध समाज बांधवांना एकत्रित करण्याचे काम त्यांनी सुरू केले. तालुका कार्यकारिणीस नियुक्तीपत्र प्रदान करण्याच्या हेतूने त्यांनी विविध समाज बांधवांना एकत्रित करत तेथील समाधीस्थळी भेट देऊन पाहणी करून येणाऱ्या अडचणी जाणून घेण्यात येत आहे. नुकतेच त्यांनी इगतपुरी तालुक्यातील टाकेद गटातील अडसरे खुर्द या गावी भेट देत समाज बांधवांसमवेत त्यांनी तेथील समाधीस्थळी भेट देत पाहणी केली व तेथील अडचणी जाणून घेतल्या. या प्रसंगी अडसरे खुर्द येथील समाज बांधव छगन गोसावी, साहेबराव गोसावी, अशोक भारती, हरिचंद्र गोसावी, दिलीप गोसावी, तुकाराम गोसावी, रमेश गोसावी, केशव गोसावी, निवृत्ती गोसावी, ज्ञानेश्वर गोसावी, सुभाष गोसावी, संपत गोसावी आदींसह सार्थक गोसावी, अजित शेख उपस्थित होते. एस एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
आज आज आपल्या अडसरे खुर्द या गावी आपल्या दशनाम गोसावी समाजाचे एक तडफदार व्यक्तिमत्व असलेले आणि समाजासाठी अगदी झटून काम करणारे माननीय आदरणीय श्री दत्तात्रय भाऊ गोसावी, बारागाव पिंपरी या ठिकाणाहून ते आज अडसरे खुर्द या ठिकाणी समाज बांधवांना भेट देण्यासाठी आलेले आहेत. आमच्यासोबत आहेत नवनिर्वाचित निवड झालेले समाधी बचाव समितीचे सिन्नर तालुका अध्यक्ष संघटक संघट संघटक सॉरी संघटक म्हणून छगन गोसावी अडसरे खुर्दचे, तसेच माझ्याबरोबर अजून आहेत ते आमच्या गावचे पोलीस पाटील साहेबराव गोसावी, तसेच माझे मित्र हरिचंद्र गोसावी आणि मी स्वतः अशोक भारती. या ठिकाणी माननीय दत्ताभाऊ या ठिकाणी आलेले आहेत. ते समाधी बचाव दशनाम गोसावी समाजाच्या गावोगावी जर बघितलं, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, नवे नवे महाराष्ट्रामध्ये समाजाचे जी काही दुरावस्था झालेली आहे, समाध्यांची जी काही दुरावस्था झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी अल्पसंख्याक समाज आहे, परंतु त्या समाजाला समाधी देण्यासाठी जागा त्या गावामध्ये उपलब्ध नाही. गावठाण त्या ठिकाणी ग्रामपंचायत गावठाणाच्या रूपामध्ये जागा उपलब्ध करून देत नाहीये. काही ठिकाणी असं आहे गावठाण आहे पण जागा उपलब्ध करून देण्याची मनस्थिती ग्रामपंचायतची नाही. तर अशा प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी स्वतः माननीय दत्ताभाऊ गोसावी यांनी पुढाकार घेऊन आणि सर्व समाज बांधवांना एकत्र येऊन हे काम करण्याची त्यांनी जिद्द बाळगलेली आहे. आणि हे पूर्ण काम हे दशनाम गोसावी समाजाच्या समाजहितासाठी आहे. त्यासाठी सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की सर्वांनी या सत्कार्यामध्ये माननीय दत्ताभाऊ गोसावी यांना पाठिंबा दिलाच पाहिजे. आम्ही सर्व आडसरे खुर्दचे दशनाम गोसावी समाज बांधव सर्वजण आम्ही अगदी हिमतीने त्यांच्या पाठीशी आहोत आणि या कार्याला इथून पुढे चांगली गती मिळो अशी मी एक परमेश्वराकडं प्रार्थना करतो. आणि दत्ताभाऊंनी हे जे काही हातामध्ये काम घेतलेलं आहे अगदी समाजाच्या हितासाठी आहे, समाजाच्या भविष्यासाठी आहे, भविष्यातील जी पिढी आहे त्या पिढीच्या हितासाठी आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांना मी एक सांगतो की सर्वांनी त्यांना पाठिंबा द्या.
साहेबराव सुरेश गोसावी, पोलीस पाटील, आडसरे खुर्द, इगतपुरी तालुका. आज आमच्या येथे सिन्नर तालुका समाधी बचाव अध्यक्ष दत्ताभाऊ आमच्या गावी आलेले, त्यांनी सत्कार केलेला आहे. पण आमच्या इथे छगन रामचंद्रपुरी तालुका संघ संघटक म्हणून निवड झाली, त्यां त्यांचा पण सत्कार केलेला आहे. अभिमान वाटतो ते आमच्या इथं आमच्या इथं आलेले. क समाधी प्रत्येक गावी समाध्यांना स्थान नाही, प्रत्येक त्याच्यासाठी ते आलेले आहे तिथे,
समाधी बचाव करण्यासाठी
समाधी बचावसाठी आलेले आहे तिथे. तर त्यांच्यासाठी सर्व समाज आम्ही छगन भाऊ, अशोक भाऊ त्यांच्या त्यांच्या का कार्यात सहकार्य करू.
त्यासाठी सर्व समाज त्यांच्या पाठीशी.
मी छगन रामचंद्र गोसावी, आडसरे खुर्द, दशनाम गोसावी समाज समाधी बचावमध्ये माझी निवड संघटक म्हणून केलेली आहे.
समाधी बचाव
तरी आमचे दशनाम गोसावी समाजाचे अध्यक्ष दत्ताभाऊ गोसावी त्यांचा मी खूप खूप आभारी आहे आणि त्यासाठी आम्हाला दिलेले कार्य आम्ही व्यवस्थित पार पाडू आणि त्याच्यासाठी आम्हाला नेमकं काय कार्य म्हणजे गावगावी प्रत्येक ठिकाणी समाजासाठी जागा दिलेली नाही, त्यासाठी आम्हाला जागा तिथं निर्माण करून ग्रा ग्रामपंचायती जागा निर्माण करून तिथं आम्हाला आमचं जागा तयार झाली पाहिजे, यासाठी आम्हाला कार्य करायचं आहे.
त्यांना पूर्ण भावना म्हणून आम्ही साथ देऊ.
आम्ही त्यांच्या पूर्ण पाठ पाठिंबा द्यायला तयार आहे भाऊ. त्यांना सिन्नर गटात आमचं मतदान आहे पूर्ण त्यांचं.
समाज बांधवांच्या भेटीनंतर सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनं तालुका उपाध्यक्ष या नात्याने दत्तात्रय गोसावी यांनी येथील ग्रामपंचायत प्रशासनातील काही सदस्य व पदाधिकारी यांची कोविड योद्धा म्हणून सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला व समस्त ग्रामस्थांच्या वतीने दत्ता गोसावी यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आले.
समाजासाठी या कोविड नाईन्टीनच्या काळात आपल्या जीवाची पर्वा न करता थेट जनतेत जाऊन काम करणाऱ्यांचा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांच्या हस्ते ठिकठिकाणी कोविड योद्धा म्हणून अशांचा यथोचित असा सन्मान करण्यात येऊन त्यांना सन्मानपत्र प्रदान करण्यात येत आहे. इगतपुरी तालुक्यातील टाकेद गटातही अडसरे खुर्द येथे तेथील ग्रामसेवक राठोड मॅडम, सरपंच फशाबाई भांगरे, पोलीस पाटील साहेबराव गोसावी, आशा स्वयंसेविका Dwarka Bharti, A N M Sarode madam आदींचा कोविड योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. तर यावेळी ग्रामस्थांच्या वतीने दत्ता गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदींचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज अडसरे खुर्द, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी माननीय श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी भाऊ यांनी हे सिन्नर तालुका उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचे थोर असे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी त्या रूपामध्ये या ठिकाणी अडसरे खुर्द येथे समाज बांधवांना येऊन भेट दिलेली आहे. आणि या ठिकाणी गावामध्ये कोविडच्या पार्श्वभूमीवर, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या लोकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता समाजासाठी काम केलेलं आहे, गावासाठी काम केलेलं आहे, गावातल्या लोकांसाठी काम केलेलं आहे, त्या लोकांचा या ठिकाणी येऊन त्यांनी सन्मानपत्र देऊन आणि त्यांचा इथे पुरस्कार केलेला आहे, त्यांना सन्मानपत्र दिलेलं आहे. तरी आमच्या गावचे पोलीस पाटील श्री साहेबरावजी गोसावी यांनाही सन्मानपत्र सन्मानपत्र देऊन कोविड कार्यकर्ता, कोविड योद्धा म्हणून सन्मानपत्र देऊन त्यांना त्यांनी गौरव गौरव केलेला आहे त्यांचा. आणि तसेच गावच्या स्थानिक गाव अडसरे खुर्द गावच्या आशा कार्यकर्ते म्हणून सौ द्वारका अशोक भारती यांचाही कोविड कार्य कोविड योद्धा म्हणून सन्मानपत्र देऊन त्यांनी गौरव केलेला आहे. तरी मी स्वतः अशोक भारती, श्री दत्ताभाऊ गोसावी यांचं स संपूर्ण समाजाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. इगतपुरी तालुक्याचा पूर्वपट्टा जर याचा विचार जर केला तर इगतपुरी तालुक्याचा पूर्व भाग हा संपूर्णतः मतदानाच्या बाबतीमध्ये सिन्नर गटाशी जोडलेला गेलेला आहे. त्यामुळं सिन्नर गटाला जे मतदान आहे ते भरीव प्रमाणामध्ये या भागातून होत असतं, टाकेद भागातून होत असतं. आणि त्या ठिकाणी दत्ताभाऊ यांनी येऊन आणि आपल्या पक्षासाठी जे कार्य केलेलं आहे ते खरोखर आदरणीय असं का कार्य कार्य आहे त्यांचं, खूप चांगलं वाखाणण्यासारखं कार्य आहे. तरी त्यांना मी पुढे पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.